ठाण्याला लगेच साहेबाच्या दोन शाळा या या.
सतरा फूट बनवायचं नाही.
हा हा दोन आता तिकडची नवीन इमारत झाली ना, तिकडच्यासाठी हे दोन आहे की.
बरं. इकड इकडच्या इमारतीमध्ये
राज्याच्या गुणवत्ता यादीत फक्त झाली, त्याच्यात आपली सात आठ मुलं या पन्नास.
मला त्या बिल्डिंगचं नाव. Good morning, sit down.
हे आता ज्युनियर के जी, हे आता सुटणार, पुन्हा सिनियर के जी.
Sit down. Sit down, all of you.
सगळं कव्हर.
किती सहा कव्हर आहे.
हा हा तिकडची इमारत नाही, ते आपल्याकडे नाही.
पुरं पार्किंगचं, पूर्ण पार्किंगचं रोड वगैरे
पुढं पुढं ती कुर्डवाडी रोडच ही दिसतं कुर्डवाडी रोडवरती वाहन नाही नाही हा इथपर्यंत आहे.
बोलवतो सर. एक मिनिट.
आता तिथं आहे ते पूर्ण रोड पर्यंत, तिकडचं आहे ते पूर्ण रोड पर्यंत.
इथून पलीकडचा प्रत्येक फ्लोअर आहे. हा, प्रत्येक ही टेरेस वरचं टेरेस, ही पार्किंग, ही सगळी पार्किंग बस.
हे आता जे तुम्ही म्हणाला ही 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 बस आता तुम्ही म्हणाला ते ती रोड पर्यंत ही
प्रत्येक क्लासरूम मध्ये सुद्धा सीसीटीव्ही बसवून द्या.
तुम्हाला आठ दिवसाला उद्घाटनालाच बोलवतो, ती देऊन टाकली नाही.
हो, हो, कारण का आमचं ट्रेनिंग म्हणजे त्यावेळेस आम्ही पी एस आय होतो. पी एस आयच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये सुद्धा जे
आगतम स्वागतम सुस्वागतम.
विद्यार्थ्यांना आपण
तसेच उपस्थित माननीय पत्रकार श्री अभिजित शिंदे साहेब आणि माननीय पत्रकार श्री श्यामजी थोरात सर, आपलंही या संकुलामध्ये सहर्ष स्वागत.
शाळेचा स्टाफ जो आहे ना, हा, शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ.
सर्व.
कुकडे साहेब का करते की लायन्सच्या अध्यक्षा सौ वर्षा खांडवेकर मॅडम यांना आपण सन्मान, मुंडेवर मॅडम यांना माननीय पत्रकार श्री संतोष नाना सूर्यवंशी.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी सांगायची आहे मुला मुलींना की अशा घटना जेव्हा घडतात जिथे तुमच्या जीवाला धोका असतो, जिथे तुमच्या शरीराला धोका असतो, अशा वेळेला मदतीसाठी आपल्याला कोणी अवेलेबल असेलच असं अजिबात गरजेचं नाही. कारण जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा ह्या घटना घटना ह्या घटना घडण्यासाठी कारणीभूत असणारे जे लोक असतात ते एकांतामध्येच अशा आपल्या ह्याला भक्ष्याला पकडतात. तर प्रत्येकाने स्वतःमध्ये इतकी ताकद आणणं गरजेचं आहे की तुम्ही स्वतः स्वतःचं संरक्षण करू शकाल. आपलं शरीर किती निरोगी आहे, आपलं शरीर किती बळकट आहे आणि कोणीही आपल्याला काहीही करायला आलं तर आपल्या शरीरासोबत आपल्या मनात, आपल्या मनगटात तेवढी ताकद आहे का की आपण त्याचा प्रतिकार करू शकू आणि स्वतःचं रक्षण करू शकू, याच्यावर आपण विचार करण्याची गरज आहे.
बदलापूर सारखी घटना घडली म्हणूनच हा कार्यक्रम घेणे आणि नंतर अवेअरनेस किंवा जनजागृती करणे हा उद्देश अजिबात नाही. यापूर्वीपासून सुद्धा पोलीस प्रशासनातर्फे बऱ्याचदा असे कार्यक्रम घेतले जातात. आमच्याकडे एक निर्भया पथक आहे. निर्भया पथक प्रत्येक शाळेला, प्रत्येक कॉलेजला जाऊन त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतं. शिवाजी महाविद्यालयामध्ये सुद्धा जाऊन आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. आमचा बार्शीचा बार्शी शहरचा जो स्टाफ आहे त्या प्रत्येक स्टाफला आम्ही शाळा कॉलेज विभागून दिलेले आहेत आणि प्रत्येक शाळा कॉलेजवरती जाऊन भेटी देणे, मुलींवर होत असणाऱ्या अत्याचारां रोखण्यासाठी प्रयत्न करणे, शिक्षक त्याचप्रमाणे शिक्षकेतर स्टाफ यांची सुद्धा जनजागृती करणे, विद्यार्थ्यांमध्ये कायद्याच्या काय तरतुदी आहेत ह्या सांगणे आणि आपलं संरक्षण कसं करायचं या संदर्भात आम्ही मार्गदर्शन नेहमीच करत असतो आणि ती आमची प्राथमिक जबाबदारी आहे. हे समोर जे चिमुकले बसलेले आहेत ते आपल्या देशाची पुढची पिढी आहे. आपण त्यांच्यावर जसे संस्कार करू तसेच तशी पिढी आपली घडणार आहे. उद्याची हे भविष्य आहे आपलं आणि आपल्या देशाचा विकास होण्यासाठी, देशाला प्रगती, देशाची प्रगती होण्यासाठी ह्यांचा खूप मोलाचा सहभाग असणार आहे. मग हे बाल वयात त्यांच्यावरती वाईट प्रसंग येऊ नये, त्यांच्यावर वाईट प्रसंग येऊन त्यांचे मानसिक खच्चीकरण होऊ नये यासाठी अवेअरनेसचे कार्यक्रम घेणे खूप गरजेचं आहे. अवेअरनेसचा कार्यक्रम हा सुरुवातीला शाळेपासून झाला पाहिजे. एक विचार जर केला तर लहान मुलं जास्तीत जास्त काळ घर घर घरानंतर कुठं असतो त्यांचा कालावधी, शाळेमध्ये त्यांचा कार्यकाळ जात असतो. तर शाळेमध्ये ते सुरक्षित पाहिजे. घरी तर आईवडिलांकडे असतात त्यावेळेस ते सुरक्षित असतात, परंतु आईवडील ह्या विद्यार्थ्यांना जेव्हा शाळेत पाठवतं तेव्हा शिक्षकांवरती आणि त्यांच्या त्यांना घेऊन जाणारे जे वाहन चालक आहेत किंवा वाहनामध्ये असणारी महिला आहे, दिदी आहे, त्यांच्यावरती खूप विश्वास असतो. आणि जेव्हा आपण शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाठवतो म्हणजे आपला विद्यार्थी सुरक्षित आहे, त्याचं सगळं व्यवस्थित चाललं आहे असा त्यांचा समज असतो आणि डोक्यामध्ये काही विचार न येता ते निश्चित त्यांचं काम करत असतात. त्यांचं काम करत असतात म्हणजे काय, ह्या विद्यार्थ्यांचं जीवन चांगलं व्हावं, त्यांना शिक्षणा शिक्षणाच्या सुविधा पुरवाव्या यासाठी ते कष्ट करत असतात. तर आपला विद्यार्थी जेव्हा शाळेमध्ये असतो त्यावेळेस त्याची सुरक्षेची जबाबदारी ही शाळेची आहे. सर्वप्रथम मी सरांना काही गोष्टी सांगू इच्छितो. मी आल्यानंतर पूर्ण शाळेचा परिसर पाहिला. तुमचा शाळेचा परिसर अतिशय चांगला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्ही चारी बाजूने तटबंदी वगैरे केलेली आहे. सीसीटीव्ही कॅमेरे पण बसवलेले आहेत. जवळपास बराच भाग हा सीसीटीव्ही मध्ये कव्हर होत आहे. माझी त्याच्यावर आणखी एक सूचना असणार आहे की प्रत्येक वर्गखोलीमध्ये तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे, जेणेकरून वर्ग वर्ग सुद्धा तो कव्हर होईल आणि विद्यार्थ्यांनी घाबरायची आवश्यकता नाही. म्हणजे तुम्हाला गोंधळ, तुमची चेष्टा मस्करी गोंधळ याच्यावर बंधन येणार नाही. तुम्ही बागडा, तुम्ही बागडले पाहिजे, आनंदी राहिले पाहिजे. आनंद आनंदी राहूनच तुम्ही शिक्षण व्यवस्थित घेऊ शकता. फक्त एवढंच की तुमच्यावर अन्याय होणार नाही, तुम्हाला त्रास होणार नाही. जर तसं काय प्रसंग घडला तर ते सीसीटीव्ही मध्ये पाहून किंवा एकटीच मुलगी आहे, समजा सीसीटीव्ही कॅमेरा आहे, एकटीच मुलगी आहे वर्गामध्ये अभ्यास करत बसली, जर दुसरा कोण आला तर ऑटोमॅटिक जे मॉनिटरिंग सिस्टीम आहे यांची, जे कोणी असणार त्यांचं लक्ष जाणार आणि ती एकटीच का बसली, तिकडे जाऊन बघा, त्यांना बोलवा, ह्या गोष्टी होणार. मग ह्यासाठी ते सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं प्रत्येक वर्गामध्ये बसवणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना एक महत्वाचं मला सांगायचं आहे की तुम्हाला जास्त धोका हा तुम्ही विश्वास ठेवणाऱ्यांकडून जास्त आहे.
विचारून सांगते.
बरेच प्रकार बघतो आपण, विद्यार्थ्यांना जवळच्या लोकांकडूनच धोका जास्त आहे. ते विश्वास कोणावरती ठेवतात? आई वडील तर असतात, पालक असतात, मित्र मंडळी असतात, शेजारी पाजारचे लोक असतात, शाळेमध्ये ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणचे सुद्धा शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ, हे सगळं त्यांच्या जवळचा जवळ असणारे लोक आहेत आणि विद्यार्थ्यांचा त्यांच्यावर विश्वास असतो. मग अशा ज्यांच्यावर विश्वास असतो त्या लोकांकडून बऱ्याचदा चुका होतात, गुन्हे होतात. तर मुलींनी आणि मुलांनी लक्षात घेतली पाहिजे गोष्ट. मॅडमने बॅड टच गुड टच याबद्दल बऱ्यापैकी माहिती सांगितली. आता बॅड टच आणि गुड टच सांगण्याच्या वयाचे तुम्ही नाही, तुम्ही मोठे आहे, तुम्हाला ते सगळं कळतं, ते सांगणं आवश्यक आहे. एक चौथी तिसरी पर्यंतच्या मुलींना काय समजत नाही, मुलांना समजत नाही, तर ते सांगणं आवश्यक आहे. तुम्हाला सुद्धा यापूर्वी सांगितलं असेल, तुम्हाला माहिती पण असेल. तर असं जर काय होत असेल ना तर तुम्ही गपचूप राहू नका.
मागे एक टीव्हीवरती जाहिरात होती, जब अपनों से ही हो धोका तो चुप्पी तोडो. तुम्ही जेवढं गपचूप बसणार ना तेवढा तुमच्यावर एकदा त्यानं काय तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न केला किंवा चुकीचा वागला, तुम्ही कुणाला सांगितलं नाही, गपचूप बसला, तो परत करणार, परत गपचूप बसला परत करणार, आणि एक स्टेप अशी येणार की मग जे व्हायला नको होतं ते होणार. तर त्यासाठी तुम्ही गुपचूप राहू नका. आपल्या शालेय स्तरावरती सुद्धा सरांनी दक्षता समिती नेमलेली आहे, प्रत्येक मजल्यावरती तक्रार पेटी आहे. तुम्हाला अशा ज्या व्यक्तीपासून धोका वाटतो, जो व्यक्ती चुकीचं वागत आहे असं वाटतं, तुम्ही बिनधास्त तक्रारीमध्ये नमूद करा आणि त्या तक्रार पेटीमध्ये ती तक्रार टाका. जेव्हा ती तक्रार पेटी दररोजच्या दररोज उघडली पाहिजे. सरांनी एक त्यासाठी जबाबदारी देऊन टाका दोन तीन मॅडमवरती, ती तक्रार पेटी दररोज उघडली पाहिजे. त्याच्यात येणाऱ्या तक्रारी अभ्यासाविषयी असतील किंवा छेडछाडीविषयी असतील, त्या तक्रारी वाचाव्यात, त्यांना बोलून घ्यावं, त्याच्यामध्ये किती तथ्य आहे ते पण पाहावं आणि शहानिशा करून पुढं काय अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घ्यावी. वेळ प्रसंगी पोलीस स्टेशनला आम्हाला कळवावं आणि आम्हाला कळवल्यानंतर आम्ही कायदेशीर कारवाई त्याच्यामध्ये करणारच आहोत. तर शिक्षक आणि शिक्षकेतर स्टाफ यांना पण महत्वाची सूचना आहे, हे विद्यार्थी खूप विश्वासानं तुमच्या सहवासामध्ये पाच सात तास असतात, कृपया त्यांना त्रास देऊ नका. अभ्यासाविषयी असेल, बाकीच्या गोष्टीविषयी असेल तो चालेल, परंतु लैंगिक दृष्टिकोनातून विचार जर केला तर तो त्रास बोलतोय मी, तर तो त्रास झाला नाही पाहिजे. तसं जर काय असेल तर विद्यार्थ्यांनी पण मोकळेपणानं सांगितलं पाहिजे, आपण नक्कीच कायदेशीर कारवाई करू. तुम्ही सांगत सांगणार नाही तर त्याचा परिणाम काय होणार, ते प्रसंग वाढत जाणार. त्यांना आज एकाला त्रास दिला, उद्या दुसऱ्याला दिला, तिसऱ्याला दिला, असं होत राहणार आणि त्याला मग बदलापूर सारखी जी दुर्दैवी घटना घडली तशा घटना सुद्धा घडू शकतात. सरांना एक सूचना असणार आहे माझी आणखी, जे मुलींचं टॉयलेट आहे त्या ठिकाणी साफसफाई करणारे कर्मचारी जे आहेत ते महिलाच असावे. मुलींचा ज्या ज्या ठिकाणी मुलींचे अभ्यासिका असेल तिथं सुद्धा महिलाच असाव्यात. वाहनामध्ये प्रत्येक स्कूल बसमध्ये महिला असावी. परत चालकांना सुद्धा विद्यार्थ्यांना लक्षात येतं की चालकांना स्टॉप कुठं कुठं आहे त्या ठिकाणी त्यांनी थांबवले पाहिजे. अनावश्यक इकडे तिकडे गाडी फिरवली नाही पाहिजे. त्यांच्या गाडीचे फिटनेस म्हणा किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी तर तपासून झाल्या असतातच, तरी पण त्यांनी विद्यार्थ्यांना धोका होईल असं कुठलंही वर्तन केलं नाही पाहिजे आणि त्यांची काळजी घेणं, घरातून शाळेत आणणं, शाळेतून घरी पोहोचवणं ही त्यांची जबाबदारी ती व्यवस्थितपणे पार पाडली पाहिजे.
सरांना आणखी एक सांगणं असेल की शिक्षकेतर स्टाफ आणि शिक्षकचा स्टाफ ह्या सर्वांचं तुम्ही चारित्र्य पडताळणी करून घ्या. पोलीस व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. ऑनलाईन प्रोसेस असते ती, ऑनलाईन तुम्ही सर्व स्टाफचं व्हेरिफिकेशनसाठी ऍप्लिकेशन करा, आम्ही त्यांचं व्हेरिफिकेशन करू. आणि ज्या जो व्यक्ती चुकीचा वागतोय तुमच्या निदर्शनास आल्यानंतर तात्काळ त्याला आम्हाला कळवा आणि त्याला कामावरून सुद्धा काढून टाकायला काय हरकत नाही, त्याला कामावर सुद्धा ठेवू नका. तर अशा काही माझ्या सूचना असतील. विद्यार्थ्यांना फक्त एकच सूचना आहे महत्वाची की तुम्ही गुपचूप राहू नका. तुमच्यावर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल शाळेमध्ये तर तो तुम्ही सांगा. घरी ट्युशनच्या ठिकाणी किंवा जाताना येताना जर होत असेल तर तो घरच्यांना सांगा, घरचे आमच्यापर्यंत येतील, आम्ही नंतर छेड करणारे, त्रास देणारे जे आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. आम्ही गुन्हे दाखल पण करतो आणि त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई पण करतो आणि त्यानंतर त्रास होणार नाही याची उपाययोजना पण करतो. आमचे पोलीस आणि पोलीस बांधव, तुम्हाला कुठं जर असं वाटलं काहीतरी त्रास होतोय किंवा छेड काढतोय, जवळपास पोलीस बांधव दिसला तर बिलकुल तुम्ही त्यांना सांगा, किंवा जवळपास एखादा तुमच्या ओळखीचा कोणी व्यक्ती दिसला त्यांना सांगा, तुमच्या नातेवाईकापैकी कोणी कोणी दिसला त्यांना सांगा. तुम्ही गपचूप बसू नका. तुम्ही जोपर्यंत गपचूप बसणार तोपर्यंत अत्याचाराच्या घटना ह्या वाढत राहणार. आपल्या समाजाचं सुद्धा एक जबाबदारी आहे, आपण मुलींकडे वाईट नजरेनं बघितलं नाही पाहिजे, त्यांच्याबद्दल वाईट विचार मनामध्ये आणले नाही पाहिजे. आणि हे जोपर्यंत स्वतःला आपण बदलून घेत नाही तोपर्यंत हे आटोक्यामध्ये येणार नाही. त्यासाठी प्रत्येकानं स्वतःमध्ये बदल करून घेणं खूप गरजेचं आहे.